सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, काल आपली ऑनलाईन टेस्ट क्रमांक पंधरा ही झाली होती. तर आजच्या तासिकेत आपल्याला ऑनलाईन टेस्ट क्रमांक पंधरा याचं स्पष्टीकरण मुलांना आपल्याला आज या तासिकेमध्ये पाहायचं आहे. कालच्या तासिकेमध्ये आपण जो टेस्ट घेतली त्या टेस्टमध्ये मानसिक क्षमता चाचणी तसेच गणित आणि भाषा या सर्व विषयांचे प्रश्न विद्यार्थ्यांना आपण कालच्या तासिकेत अभ्यासले. आता आपण या ठिकाणी त्या सर्व प्रश्नांची योग्य उत्तरं समजून घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना टेस्टमध्ये कमी गुण आलेले आहेत, त्यांच्या ज्या मुलांचे जे प्रश्न चुकलेले आहेत ते सर्व प्रश्नांची उत्तरं मुलांना तुम्ही या ठिकाणी समजून घ्यायची आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, टेस्टमधील पहिला जो प्रश्न होता, पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणी या घटकातील समसंबंध या घटकावर आधारित या ठिकाणी प्रश्न आपल्याला या ठिकाणी होते. तर या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती दिसते मुलांनो, या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून या ठिकाणी ही पहिली प्रश्न आकृती आहे, ही दुसरी प्रश्न आकृती. या ठिकाणी समसंबंध हा घटक असल्यामुळे पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी या ठिकाणी असणार आहे. तर पहा, या ठिकाणी पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी काय संबंध आहे, तर या ठिकाणी ही जी बाहेरची आकृती ही त्रिकोणाची आहे आणि आतमध्ये देखील त्रिकोणाचा आकार दिलेला आहे. बाहेरच्या आकृतीला सध्या तीन बाजू आहेत, परंतु दुसऱ्या आकृतीमध्ये बाहेरच्या आकृतीला चार बाजू झालेल्या आहेत. काय झालं, आतमध्ये त्रिकोणाची जी एक बाजू होती ती बाहेरच्या बाजूला मिळली गेली, त्यामुळे बाहेर चार बाजू झाल्या आणि आतमध्ये दोनच बाजू या ठिकाणी राहिलेल्या आहेत. असा संबंध या ठिकाणी जुळला की आतल्या आकृतीची एक बाजू बाहेरच्या आकृतीला जोडली गेली आणि आतमधील आकृतीचा एक बाजू कमी झाली. मग तसा संबंध या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना जुळणार आहे. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं मुलांनो, तर तिसऱ्या आकृतीमध्ये बाहेरच्या बाजूला चार बाजू असणारी चौकोनाची आकृती आहे. मग या ठिकाणी त्याची एक बाजू वाढणार, म्हणजे पाच बाजू असणारी आकृती मुलांनो या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. मग या ठिकाणी पाच बाजू असणारी ही पंचकोनाची आकृती मुलांनो या ठिकाणी येईल. त्यानंतर आतमध्ये चार बाजू होत्या तिसऱ्या आकृतीत, तर यातील एक बाजू कमी होईल म्हणून त्रिकोणाची आकृती या ठिकाणी तयार होईल. मग असा आकार कुठं दिसतो विद्यार्थ्यांनो? तो पर्याय नंबर एक मध्ये हे हा आकार दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर ए हे असणार आहे. <clears throat> त्यानंतर दुसरी प्रश्नाकृती आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. या सर्व आकृत्यांची स्पष्टीकरणं मुलांना तुम्ही समजून घ्यायची आहेत. या ठिकाणी ही जी दुसरी प्रश्नाकृती दिसते, या ठिकाणी ह्या पहिल्या आकृतीमध्ये जो त्रिकोणाचा आकार आहे तो दुसऱ्या आकृतीमध्ये आल्यानंतर एकशे ऐंशी अंशात फिरलाय, म्हणजे ही आकृती पूर्णपणे एकशे ऐंशी अंशात फिरून उलटी झालेली आहे. मग विद्यार्थ्यांनो तस त्यानंतर एकशे ऐंशी अंशात फिरल्यानंतर पहिल्या आकृतीत हा जो भाग होता वेगळा केलेला तो दुसऱ्या आकृतीत या ठिकाणी रंगवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी बदल झालेला आहे. आकृती एकशे ऐंशी अंशात फिरते आणि त्यानंतर जो भाग वेगळा केलेला आहे तो रंगवला जातोय. मग अगदी त्याच पद्धतीने पर्याय नंबर प्रश्न आकृती नंबर तीन मधून चार मध्ये जाताना काय होईल, ही आकृती देखील वर्तुळाची आहे आणि ही आकृती एकशे ऐंशी अंशात फिरल, त्यामुळे ही हा जो वक्र भाग आहे या बाजूला येईल आणि हा भाग या ठिकाणी रंगवलेला असणार आहे. मग असा आकार मुलांना कुठं दिसतो तुम्हाला? तर असा आकार विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर तीन मध्ये दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर तीन हे असणार आहे. तिसरा पर्याय आपण या ठिकाणी नोंदवलेला आहे. यानंतर तिसरी प्रश्न आकृती या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. तिसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये काय दिसतंय तर पहा, या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नामध्ये ही पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न प्रश्न आकृती. पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय बदल झाला आहे तर या ठिकाणी पहा, वर्तुळाचे चिन्ह आणि बाण हे दोन वेगवेगळे आकार आहेत. तर पहा, पहिल्या आकृतीमध्ये हा या जो बाणाचं टोक आहे ते उजव्या बाजूला आहे, दुसऱ्या आकृतीत हे बाणाचं टोक डाव्या बाजूला आलेलं आहे. म्हणजे बाण या ठिकाणी एकशे ऐंशी अंशात फिरला. त्यानंतर ही जी वर्तुळ होती ही वरच्या बाजूला होती, तर दुसऱ्या आकृतीत ती वर्तुळ खाली आलेली आहेत. हे दोन बदल या ठिकाणी पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना झालेले आहेत. मग असेच बदल मुलांना या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना देखील होणार आहेत. तर यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी ही जी वरती रेष दिसत आहे ही देखील एकशे एकशे ऐंशी अंशामध्ये फिरल. ही रेष जर एकशे ऐंशी अंशामध्ये फिरली तर त्या ठिकाणी ही रेष विद्यार्थ्यांनो अशा प्रकारे तयार होईल. त्यानंतर हे जे त्रिकोण खाली आहेत हे त्रिकोण या ठिकाणी वरच्या बाजूला जातील. मग असा आकार पहा मुलांना कुठं दिसतोय तर असा आकार आपल्याला पर्याय नंबर एक मध्ये दिसतोय. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर एक हे या ठिकाणी असणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आता आपण पर्याय नंबर एक नोंदवूया. त्यानंतर चला पुढचा जो प्रश्न आहे प्रश्नाकृती क्रमांक चार ही आता मुलांना आपण समजून घेऊया. प्रश्नाकृती क्रमांक चार मध्ये काय दिसतंय आपल्याला तर पहा मुलांनो या ठिकाणी ही जी पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न आकृती यांच्यातील संबंध ओळखा. संबंध आपण लक्षात घेतला तर आपल्याला या ठिकाणी उत्तर समजणार आहे. यातील जर आपण ही ह्या कोपऱ्यातील हा जो आकार आहे या आकाराचं निरीक्षण जर केलं तर पहिल्या आकृतीत हा आकार या ठिकाणी होता, दुसऱ्या आकृतीत हा आकार ह्या कोपऱ्यात गेला आहे. म्हणजे हा आकार घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, अशा विरुद्ध दिशेने हा आकार फिरत आहे. मग हा आकार इथून इथं आला. मग त्याच पद्धतीने तिसऱ्या आकृतीत असणारा हा जो आकार आहे हा आकार देखील घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिराल, म्हणून या कोपऱ्यातून तो या कोपऱ्यात जाणं आवश्यक आहे आणि तो चौथ्या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये मुलांना तो आकार येईल. अशा पद्धतीने तो आकार या ठिकाणी येईल. त्यानंतर हे जे दोन बाण दिसत आहेत विद्यार्थ्यांना, हे दोन बाण देखील त्याच पद्धतीने फिरणार आहे. पहा, पहिल्या आकृतीत या ठिकाणी होते, दुसऱ्या आकृतीत ते पुढे आले, म्हणजे घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने फिरतायत. म्हणून या ठिकाणी हे जे दोन रेषा आहेत ह्या देखील घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरल्या तर ह्या वरच्या बाजूला जाणार आहेत आणि त्या या ठिकाणी अशा आपल्याला दिसणार आहेत. मग पहा विद्यार्थ्यांनो, हा आकार आपल्याला कुठं दिसतोय तर हा आकार विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर दोन मध्ये सापडलेला आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर दोन हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपल्याला मिळालेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय नंबर दोन या ठिकाणी नोंदवता नोंदवायचं आहे. चला यानंतर पाचवा जो प्रश्न आहे, पाचवी प्रश्न आकृतीचं निरीक्षण करा. या ठिकाणी पाचवी आकृती जर पाहिली, पाचव्या प्रश्नातील ही पहिली आकृती आणि ही दुसरी आकृती पहा, दोन्ही आकृत्या सेम आहेत. फक्त या ठिकाणी रंगवलेला जो भाग आहे या ठिकाणी आतला भाग रंगवलेला आहे आणि दुसऱ्या आकृतीत बाहेरचा भाग रंगवला आहे, म्हणजे एवढाच बदल झाला आहे. पहिल्या आकृतीत आतलं वर्तुळ रंगवलेलं होतं, दुसऱ्या आकृतीत बाहेरचा भाग रंगवला आहे. मग तसा संबंध तिसऱ्या आकृतीत आणि चौथ्या आकृतीत येणार आहे. या ठिकाणी देखील हा तिसऱ्या आकृतीत जसा आकार दिसतोय तो या ठिकाणी तसाच राहील. या ठिकाणी हा बाहेरचा भाग रंगवलेला आहे, तर हा चौथ्या याच्यात गेल्यावर हा भाग रंगवलेला नसेल, हा तसाच पांढरा असेल. मग असा पांढरा भाग कुठं दिसतोय तर पर्याय नंबर ए मध्ये दिसतोय. पर्याय नंबर दोन मध्ये या ठिकाणी चार पाकळ्या तयार झाल्यात, म्हणजे एक पाकळ्या एक पाकळी एक्स्ट्रा झाल्यामुळे पर्याय नंबर दोन कटत आहे. पर्याय नंबर तीन मधील आकृतीच बदललेली आहे आणि चार मधील देखील आकृती बदललेली आहे. त्यानंतर पर्याय नंबर तीन मध्ये आतला भाग पांढरा आहे आणि या ठिकाणी बरोबर तो रंगवलेला आलेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर एक ही या ठिकाणी असणार आहे.
चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर एक हे आपण नोंदवलेलं आहे. या अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण मानसिक क्षमता चाचणीच्या ज्या आकृत्या आल्या होत्या त्या आपल्याला अशा पद्धतीने सोडवता आल्या पाहिजे, कारण कालची जी टेस्ट झाली त्यामध्ये आकृत्यांमध्ये देखील बऱ्याच मुलांकडून चुका झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणी हा विषय स्कोरिंग विषय आहे. या ठिकाणी आपण आउट ऑफ गुण घेऊन जास्त स्कोर करायचा आहे आपल्याला त्या ठिकाणी, तेव्हाच आपण मेरिट लिस्टपर्यंत पोहोचणार आहोत. त्यासाठी या विषयाचा विद्यार्थ्यांनो आकृत्यांमध्ये कसलीही चूक होऊन द्यायची नाही. त्यासाठी आकृत्यांचं निरीक्षण काळजीपूर्वक करण्याची सवय तुम्हाला या ठिकाणी मुलांना लावायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणीनंतर गणित विषयाचे देखील काही प्रश्न आपल्याला ह्या टेस्टमध्ये विद्यार्थ्यांनो आलेले होते. तर पहा, गणित विषयामध्ये अवयव व गुणक या घटकावरील प्रश्न आपण या कालच्या ऑनलाईन टेस्टसाठी घेतलेले होते. तर त्यातील पहिला जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक सहा या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. तर पहा, पहि सहावा प्रश्न मुलांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. सहाव्या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पहा, गुणाकाराच्या रूपात संख्या दिल्या दोन गुणुले, पहा या ठिकाणी गुणाकाराच्या रूपामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत, दोन गुणुले पाच गुणुले तीन गुणुले चार. हे खालीलपैकी कोणत्या संख्येचे अवयव आहेत? हे जे अवयव आहेत हे कोणत्या संख्येचे अवयव आहेत? तर आपण यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला ती संख्या मिळणार आहे. मग संख्या काय आहे? दोन गुणुले पाच गुणुले तीन गुणुले चार. संख्येचे अवयव दिलेले आहेत, त्यावरून संख्या ओळखायची. मग गुणाकार करून घ्यायचा. बे पंचे दहा, दहा त्रिक तीस आणि तीस चोक एकशे वीस. किती गुणाकार येतो यांचा विद्यार्थ्यांनो? एकशे वीस गुणाकार येतोय. म्हणजे हे अवयव एकशे वीस या संख्येचे आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आपण पर्याय नंबर दोन हा या ठिकाणी रंगवणार आहोत. तर अशा पद्धतीने सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर दोन हे असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो सातवा जो प्रश्न होता हा प्रश्न मुलांना समजून घ्या तुम्ही. खालीलपैकी कोणत्या संख्येच्या अवयवांची संख्या सर्वाधिक आहे? कोणत्या संख्येला अवयव सर्वात जास्त आहेत हे आपल्याला ओळखायचे या ठिकाणी. या ठिकाणी काय करायचं, आपण चोपन्नचे पहिल्यांदा अवयव पाहिजे. चोपन्नचा पहिला अवयव एक आहे आणि सगळ्यात शेवटचा अवयव चोपन्नच आहे, कारण प्रत्येक संख्येचा सर्वात मोठा अवयव तीच संख्या असते. नंतर चोपन्नला दोनने देखील भाग जातोय, दोन आणि सत्तावीस हे देखील चोपन्नचे अवयव, कारण सत्तावीस आणि दोनचा गुणाकार केला चोपन्न येणार आहे. नंतर तीनने देखील चोपन्नला भाग जात आहे, म्हणून तीन हा देखील चोपन्नचा अवयव आहे आणि तीनने जर चोपन्नला भाग दिला तर अठरा येते, म्हणजे अठरा त्रिक चोपन्न या ठिकाणी आहेत विद्यार्थ्यांनो. म्हणून तीन आणि अठरा हे दोन्ही चोपन्नचे अवयव असणार आहेत. तीन नंतर चारने चोपन्नला भाग जात नाही, पाचने जात नाही, नंतर सहाने चोपन्नला भाग जातोय, सहावी नऊ चोपन्न, म्हणजे पहा चोपन्नचे किती अवयव सापडले विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी?
आता आपल्याला या ठिकाणी चोपन्नचे अवयव काढल्यानंतर चोपन्नचे अवयव झालेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या ठिकाणी चोपन्न या संख्येचे अवयव आपल्याला आठ सापडलेले आहेत. त्यानंतर पुढची जी संख्या आहे विद्यार्थ्यांना छत्तीस, छत्तीसचे देखील आता आपण अवयव काढून घेणार आहोत. छत्तीसचे अवयव म्हणजेच विभाजक हे आपण त्या घटकामध्ये मुलांना पाहिलेलं आहे. छत्तीसचा पहिला अवयव एक असणार आहे आणि सर्वात शेवटचा अवयव हा छत्तीस या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर छत्तीसला दोनने देखील भाग जातोय. बे दोन आणि अठराचा गुणाकार छत्तीस होतोय, म्हणजे दोन आणि अठरा हे दोन्ही छत्तीसचे अवयव आहे. छत्तीसला तीनने देखील भाग जातोय, म्हणून तीन आणि बारा हे देखील छत्तीसचे अवयव आहे, कारण बारा त्रिक छत्तीस. त्यानंतर छत्तीसला चारने देखील भाग जातोय, म्हणून चार आणि नऊ हे देखील छत्तीसचेच अवयव असणार आहे. चार नंतर पाचने भाग जात नाही, नंतर सहाने छत्तीसला भाग जातोय, म्हणून सहा हा देखील छत्तीसचा अवयव आहे. का सहा सहा छत्तीस, म्हणून सहाच्या पाड्या सहा नंबरला छत्तीस येतात, म्हणून सहा एकदाच घ्यायचा. तर या ठिकाणी आपण छत्तीसचे देखील अवयव शोधलेले आहेत विद्यार्थ्यांनो. आता किती आले ते अवयव तर या ठिकाणी पाहूया आपण. छत्तीसचे अवयव किती आहेत तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. या ठिकाणी छत्तीसचे अवयव मुलांना नऊ या ठिकाणी अवयव आलेले आहेत. यानंतर आता साठचे अवयव पाहिजेत मुलांना आपल्याला. तर साठ ही संख्या पहा, साठचा पहिला अवयव आहे एक, एक नंतर पुढचा शेवटचा अवयव येईल साठ. त्यानंतर दोन आणि तीस हे देखील साठचेच अवयव आहेत विद्यार्थ्यांनो. तीन आणि वीस, तीन आणि वीसचा गुणाकार साठ येतो. त्यानंतर चारने देखील साठला भाग जातोय, कारण पंधरा चोक साठ, पंधरा आणि चार. नंतर पाचने देखील साठला जातोय, बारा पंचे साठ. त्यानंतर पाच नंतर सहाने देखील साठला भाग जातोय, सहा दहा साठ. त्यानंतर सातने भाग जात नाही, आठने देखील साठला भाग जात नाही, नऊने नाही, दहाने जातोय, तर दहा या ठिकाणी आलेले आहेत. मग साठचे किती अवयव सापडले आपल्याला या ठिकाणी तर पहा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. पाच साठ या संख्येचे आपल्याला या ठिकाणी बारा अवयव सापडलेले आहेत विद्यार्थ्यांनो. चला यानंतर आता आपल्याला पुढे सत्तर ही संख्या दिली, सत्तरचे देखील अवयव शोधायचे आहेत. सत्तरचा पहिला अवयव एक आहे आणि शेवटचा अवयव सत्तर. त्यानंतर सत्तरला दोननी भाग जातोय, म्हणून दोन आणि पस्तीस हे देखील सत्तरचे अवयव, कारण पस्तीस दुने सत्तर येतात. त्यानंतर विद्यार्थ्यांनो सत्तरला तीनने भाग जात नाही, चारनेही भाग जात नाही, पाचने सत्तरला भाग जातोय पहा, म्हणजे पाच आणि चौदा, चौदा पंचे सत्तर आहेत. त्यानंतर पुढचा अवयव सात आणि दहा हे सत्तरचे अवयव होतात. म्हणजे सत्तरचे अवयव किती सापडले मुलांना या ठिकाणी पहा, सत्तरचे अवयव आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या ठिकाणी सत्तरचे आठ अवयव मुलांना या ठिकाणी सापडलेले आहेत. आता प्रश्न पहा, प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या अवयवांची संख्या सर्वाधिक आहे? <clears throat> म्हणजेच कोणत्या संख्येचे अवयव हे सर्वात जास्त आहेत? तर या ठिकाणी आता आपलं उत्तर तुम्हाला लक्षात येईल. पहिल्या संख्येचे अवयव आठ आहेत, दुसऱ्याचे नऊ आहेत, तिसरीचे बारा आहेत आणि चौथीचे आठ आहेत. मग सर्वात जास्त अवयव बारा हे साठचे येतात. म्हणून विद्यार्थ्यांनो सातव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी हे जे उदाहरणं आहेत, उदाहरणं मुलांनो तुम्ही समजून घ्यायचे आहेत. काही मुलं काय करतायत माझ्या असं लक्षात आले, फक्त कोणताही पर्याय दाबतात आणि कोणताही पर्याय दाबला की त्या ठिकाणी तुम्हाला खूप कमी मार्क येतात. मग तर त्यासाठी लक्षात ठेवायचं, उत्तर आपण देत असताना त्याची आकडेमोड करायची आणि नंतरच उत्तर तुमचं नोंदवायचे. उगाचच कोणतेही पर्याय तुम्ही त्या ठिकाणी निवडायचे नाहीत. चला विद्यार्थ्यांनी, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न मुलांना या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आठवा प्रश्न या ठिकाणी मुलांना पहा. तर आठवा प्रश्न आहे, अठ्ठ्याऐंशी या संख्येचे एकूण किती विभाजक आहेत? पहा, अठ्ठ्याऐंशी या संख्येचे विभाजक विचारलेले आहेत, लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. अठ्ठ्याऐंशी या संख्येचे विभाजक, विभाजक म्हणजे अशा संख्या की ज्या संख्यांनी अठ्ठ्याऐंशीला पूर्ण भाग जाईल अशा संख्या आपल्याला शोधायच्या आणि विभाजकालाच आपण अवयव देखील म्हणतो. मग पहा बरं किती आहेत. तर पहा, पहिला अठ्ठ्याऐंशीचा विभाजक एक आहे आणि सर्वात शेवटचा अठ्ठ्याऐंशी, कारण अठ्ठ्याऐंशीला एकने पण भाग जातो आणि अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशीने पण भाग जातो. नंतर पुढचा जो अवयव आहे या ठिकाणी दोन आणि चव्वेचाळीस, दोन आणि चव्वेचाळीस हे देखील अठ्ठ्याऐंशीचेच या ठिकाणी विभाजक आहेत. त्यानंतर अठ्ठ्याऐंशीला तीनने भाग जात नाही. त्यानंतर चार आणि बावीस हे देखील अठ्ठ्याऐंशीचे विभाजक आहेत, कारण बावीस चौक अठ्ठ्याऐंशी होतात. चार नंतर पाचने अठ्ठ्याऐंशीला भाग जात नाही, सहाने जात नाही, सातने देखील जात नाही अठ्ठ्याऐंशीला भाग. त्यानंतर आठने अठ्ठ्याऐंशीला भाग जातो, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी. तर हे झाले अठ्ठ्याऐंशीचे विभाजक. किती आले विभाजक अठ्ठ्याऐंशीचे? मग पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ विभाजक आलेले आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील नववा प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत आपण. तीसचे मूळ अवयव किती? आता तीसचे आपल्याला मूळ अवयव काढायचे आहेत, म्हणजेच मूळ अवयव म्हणलं तर विद्यार्थ्यांनो आपण अशा उभ्या मांडणीने तीसचे मूळ अवयव काढायचे असतात. पहा, तीसला दोनने भाग जाईल, बे एक बे, बे पंचे दहा. त्यानंतर तीस पंधराने पंधराला तीनने भाग जाईल, तीना पाचे पंधरा, पाच एक पाच. मग तीसचे अवयव किती आले? एक दोन तीन. तर तीसचे मूळ अवयव आलेले आहेत तीन.
म्हणून पर्याय नंबर तीनमध्ये तीन उत्तर आहे. म्हणून नवव्या प्रश्नाचं देखील उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर तीन हे येणार आहे. त्यानंतर आजच्या तासिकेतील दहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दहावा प्रश्न काय पहा, चाळीस व पन्नास मधील सामायिक असणारे अवयव कोणते? पहा, मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी आधी चाळीसचे अवयव शोधावे लागतील आपल्याला. चाळीसचे अवयव या ठिकाणी मुलांना आपल्याला शोधावे लागतील. मग चाळीसचे अवयव कोणते? एक आणि चाळीस, पहिला आणि शेवटचा याचा म्हणजे आपल्याला सोपं जातं, त्यांचा दोघांचाही गुणाकार चाळीस आला पाहिजे. दोन आणि वीस हे चाळीसचे अवयव आहेत. त्यानंतर चाळीसला तीनने भाग जात नाही, चारने भाग जातोय, चार आणि दहा हे चाळीसचे अवयव आहेत. त्यानंतर पाच, त्यानंतर पाच आणि आठ हे देखील विद्यार्थ्यांनो चाळीसचेच अवयव आहेत. तर अशा पद्धतीने चाळीसचे अवयव आपण या ठिकाणी मुलांना काढलेले आहेत. चाळीसचे या ठिकाणी चार आठ अवयव या ठिकाणी आपल्याला सापडलेले आहेत. त्यानंतर आता पन्नासचे देखील आपण अवयव अशाच पद्धतीने काढूया. पन्नासचा पहिला अवयव आहे एक आणि शेवटचा अवयव आहे पन्नास. त्यानंतर पन्नासचा दुसरा अवयव दोन आणि पंचवीस. त्यानंतर तीन हा पन्नासचा अवयव नाही, चारने देखील पन्नासला भाग जात नाही. नंतर पाच आणि दहा हे या ठिकाणी पन्नासचे अवयव आहे. पन्नास पाच नंतर सहाने भाग जात नाही, सातने भाग जात नाही, आठने पन्नासला भाग जात नाही, नऊने जात नाही आणि दहाने जाते. तर दहा पंचे पन्नास इथं आपण लिहिलेले आहेच. आता आपल्याला सामायिक अवयव विचारलेले आहेत पहा, म्हणून आता सामायिक अवयव कोणते आहेत ते शोधूया आपण. सामायिक अवयव, सामायिक म्हणजे जो चारच्या याच्यात आहे पन्नासच्या याच्यात अवयव एक आहे, दोन चाळीसच्या याच्यात अवयव आहे आणि पन्नासच्या याच्यातही अवयव आहे. त्यानंतर पाच हा चाळीसचा पण अवयव आहे आणि पाचचा पण अवयव आहे. त्यानंतर दहा हा चाळीस आणि पन्नास या दोघांचाही सामायिक अवयव आहे. त्यानंतर अजून इतर कोणताही सामायिक अवयव यामध्ये नाही. मग सामायिक अवयव किती? एक, दोन, पाच, दहा. मग एक, दोन, पाच, दहा कुठं आहे? तर पर्याय नंबर तीनमध्ये एक, दोन, पाच, दहा हे उत्तर आलेलं आहे. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांनो गणित विषयाचे हे पाच प्रश्न आपण समजून घेतलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये डोकं लावून हे उदाहरणं सोडवता आले त्यांची खूप चांगली तयारी या ठिकाणी मुलांना झालेली आहे. अजून ज्या मुलांना हे उदाहरणं सोडवता आले नाही त्यांना अजून सरावाची आवश्यकता आहे, ही गोष्ट मुलांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या, तरच तुम्हाला त्या ठिकाणी याचे गुण मिळतील. चला विद्यार्थ्यांनो, गणित विषयानंतर आता आपण पुढचा जो भाषा विषय हा देखील आपण परीक्षेसाठी दिला होता. भाषा विषयामध्ये नाम आणि सर्वनाम या घटकावर आपण या ठिकाणी प्रश्न परीक्षेसाठी दिले होते. तर पहा, भाषा विषयातील अकरावा प्रश्न होता, विषाणूला इंग्रजीत व्हायरस म्हणतात. पहा, हे वाक्य होतं. तर या वाक्यामध्ये वरील वाक्यात नाम नसलेला शब्द ओळखायचा आहे. वरील वाक्यामध्ये चार शब्द आलेले आहेत, त्यापैकी नाम नसणारा शब्द कोणता हा ओळखायचा आहे. पहा, विषाणू, विषाणू एका एक एक प्रकारचा तो व्हायरस विषाणू असतो, त्याचं ठरलेलं नाव आहे म्हणून त्याला विषाणू ते नाम झालं. इंग्रजी ही भाषा आहे, ती देखील नाम आहे. व्हायरस, विषाणूलाच इंग्रजीत व्हायरस म्हणतात, म्हणजे व्हायरस हे देखील नाम आहे. आणि म्हणतात तर विद्यार्थ्यांनो हे नाम होत नाही, मग नाम नसणारा शब्द म्हणतात आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर चार हे नोंदवणं अपेक्षित होतं. त्यानंतर पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर बारावा प्रश्न होता, खजुराची झाडे चांगली वाढतात. पहा प्रश्न काय आहे, खजुराची झाडे चांगली वाढतात या वाक्यातील विशेष नाम कोणते? पहा, विशेष नाम, विशेष नाम म्हणजे असं नाम की ज्यातून फक्त ठराविक त्याच गोष्टीचा बोध होतो, त्याला विशेष नाम म्हणतात. मग या ठिकाणी खजुराची झाडे चांगली वाढतात याच्यामध्ये पहा झाडे, झाडं हे विशेष नाम होणार नाही, कारण झाडे म्हटलं का कोणतंही झाड असेल, ते आंब्याचं झाड असेल, चिंचेचं असेल, खजूरचं असेल, नारळाचं, म्हणजे झाड कोणतंही ते फिक्स होत नाही, म्हणून झाडं हे सामान्य नाम आहे विद्यार्थ्यांनो, ते त्या ठिकाणी विशेष नाम होणार नाही. त्यानंतर दुसरा शब्द आहे वाढतात, तर वाढतात हे त्या ठिकाणी वाढण्याची क्रिया होते म्हणून ते वाढतात क्रियापद आहे, म्हणून हे दोन्ही पर्याय बाद होतात. त्यानंतर चांगली, चांगली हे विशेषण आहे, त्यामुळे चांगली देखील बाद. आणि खजुराची म्हणलं तर आपल्याला खजुराचीच झाडं पर्टिक्युलर झाडं कळणार, म्हणून खजुराची झाड हे एक विशेष नाम होणार, म्हणून पर्याय नंबर तीन हे बाराव्या प्रश्नाचं मुलांना उत्तर असणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील तेरावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तेरावा प्रश्न आहे पहा, भारत देशाची महानता सर्वत्र आहे. हा हे जे वाक्य आहे, भारत देशाची महानता सर्वत्र आहे, वरील वाक्यातील भाववाचक नाम कोणते? या वाक्यातील भाववाचक नाम आपल्याला ओळखायचे. पहा, पहिल्या पर्यायात दिले भारत, तर भारत म्हणजे ठराविक एका देशाचंच नाव भारत आहे, म्हणून भारत हे विशेष नाम होणार आहे, हे काही भाववाचक नाम होणार नाही. नंतर देशाची, देश, देश म्हणलं तर कोणताही देश असू शकतो, तो मग भारत असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, चीन असेल, अमेरिका, कोणताही देश असेल, म्हणून हे देखील सामान्य नाम होत असल्यामुळं हे हा पर्याय देखील बाद होत आहे. नंतर आहे हा शब्द काही नाम नाहीच आहे, म्हणून हाही बाद होईल. महानता यामध्ये भारत देशाचा भाव कळतो, गुण कळतो, त्याचं त्याविषयीची माहिती मिळते, म्हणून भाववाचक हे या ठिकाणी महानता हा शब्द भाववाचक नाम असणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो तेराव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर चार ही या ठिकाणी असणार आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर चौथा प्रश्न पहा काय आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. पहा, ही जी काव्यपंक्ती आहे या वाक्यातील तया या शब्दाखाली अधोरेखित केलेला आहे. मग या अधोरेखित शब्दाची जात कोणती? शब्दाच्या ज्या जाती आहेत नाम, सर्वनाम, यापैकी तया, तया म्हणजे त्याला, तया म्हणजेच काय? त्याला. मग त्याला हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर त्याला हे सर्वनाम आहे. विद्यार्थ्यांनो, आपण सर्वनामामध्ये काही शब्द अभ्यासलेले आहेत. तर तय तया हा सर्वनाम असल्यामुळे त्या ठिकाणी या प्रश्नाची त्याला या शब्दाची जात या ठिकाणी सर्वनाम असणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पाचवा जो प्रश्न होता तो पाचवा प्रश्न पहा. राजूने त्याचे पुस्तक श्यामला दिले. पहा, राजूने त्याचे पुस्तक श्यामला दिले. वरील वाक्यातील सर्वनाम कोणतं? पहा, राजूने त्याचे पुस्तक श्यामला दिले. या वाक्यात सर्वनाम कशा कोणतं आलं? आपण सर्वनाम कशाला म्हणायचे पाहिलेले विद्यार्थ्यांनो, नामाऐवजी जो शब्द येतो त्याला सर्वनाम म्हणतात. मग या ठिकाणी सर्वनाम कोणता आहे? तर सर्वनाम आहे त्याचे. सर्वनाम म्हणून कोणता शब्द आलेला आहे? त्याचे. त्याचे म्हणजे कोणाचे? राजूचे. राजूचे या शब्दाऐवजी त्याचे हा शब्द आलाय, म्हणजे नामाच्या ऐवजी त्याचे हा शब्द आलाय, म्हणून त्याचे हा शब्द हा सर्वनाम होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर सी हे असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट ही सोडवण्यासाठी दिली होती. तर या ऑनलाईन टेस्टचे पंधरा प्रश्न सोडून झाल्यानंतर विद्यार्थ्यांनो खाली सबमिट बटन येतं. सबमिट बटनाला आपण क्लिक करायचं. पेपर तुमचा सबमिट होतो विद्यार्थ्यांनो. सबमिट झाला की इथे येतं लगेच शालेय स्पर्धा परीक्षा your response has been recorded, म्हणजे तुमचं उत्तर नोंदवलं गेलं. आता बरेच विद्यार्थी म्हणतात, सर आम्ही पेपर सोडवला पण पेपरला किती मार्क पडले हे आम्हाला समजलंच नाही. तर तुम्हाला परीक्षेत किती मार्क पडले हे लगेचच तुम्हाला पेपर संपल्याबरोबर दिसत असतं. तर त्यासाठी या ठिकाणी पहा, हे जे बटन दिसतंय मुलांना तुम्हाला, आम्ही गोल चौकोन केलेलं आहे या ठिकाणी व्ह्यू स्कोर नावाचं जे बटन आहे त्या व्ह्यू स्कोर नावाच्या बटनाला आपण टच करायचं. व्ह्यू स्कोर नावाच्या बटनाला टच केलं की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला किती गुण मिळालेत हे लगेच ह्या कोपऱ्यामध्ये दिसत असतं. तर विद्यार्थ्यांनो, कारण मला तासिका संपल्यावर बऱ्याच मुलांचे फोन येतात की सर परीक्षा सोडवली पण किती मार्क पडले ते दिसलेच नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्क पाहता आले पाहिजे. तर या ठिकाणी तीसपैकी तीस गुण मिळालेले आहेत.
आणि त्यानंतर दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट असते की काही मुलांना काय होतं की काही प्रश्न चुकतात, मग चुकलेल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे ते कसं ओळखायचं? तर या ठिकाणी पहा, दोनपैकी दोन गुण मिळाले म्हणजे पूर्ण मार्क मिळाले. इथं शून्य जर आलेला असला दोनपैकी शून्य तर हा प्रश्न चुकलेला असतो. तसं चुकलेला प्रश्न कसा कळतो, इथंही कळतो. या पर्यायामध्ये पहा, या ठिकाणी हे उत्तर बरोबर होतं म्हणून इथं राईट टिक आलेलं आहे. आपण सोडवलेलं उत्तर बरोबर होतं म्हणून या ठिकाणी राईट टिक आलं. जर आपण नोंदवलेलं उत्तर चुकीचं असतं तर हे लाल रंगामध्ये चुकीचं येतं आणि खालच्या बाजूला बरोबर उत्तर काय तेही दाखवलेलं असतं. तर अशा पद्धतीने मुलांना पेपर झाल्यानंतर आपलं काय चुकलंय काय बरोबर आहे हे तुम्ही समजून घ्यायचं आणि जे चुकलेले प्रश्न आहेत त्याचा सराव करून त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही परत काढायला शिकायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण ऑनलाईन टेस्ट क्रमांक पंधरा याचं स्पष्टीकरण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांची जी प्रश्न चुकली होती त्या त्या या सर्व विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नांचा सराव करायचा आहे. ते प्रश्न परत वहीवर सोडून पाहायचे आहेत. आणि विद्यार्थ्यांनो, हा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेचच ही टेस्ट परत एकदा सोडवायची आहे. आता परत ती टेस्ट तुम्हाला परत सोडवण्यासाठी ती सेटिंग मी त्या ठिकाणी बदललेली आहे. तुम्ही ही टेस्ट आता परत कितीही वेळा सरावासाठी सोडू शकता. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी परत सहा वाजता गणित विषयाच्या तासिकामध्ये आपण भेटणार आहोत. गणित विषयाच्या तासिकेत अतिशय महत्त्वाचा घटक विद्यार्थ्यांना उद्या आपण पाहणार आहोत.